बरोबर.
पण आजच्या स्थितीमध्ये शेतकरी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ज्या ठिकाणी पाऊस नाही त्या ठिकाणी घाबरलेले आहे. इव्हन नाशिकमध्ये आपण म्हणतोय पश्चिम भागात आलेला, पण मनमाड, मालेगाव या भागात पाऊसच नाही आहे.
हम्म.
आता ह्या येत्या दहा दिवसामध्ये या ठिकाणी येत्या दहा दिवसामध्ये गुजरातमध्ये चांगला पाऊस आहे चोवीस, पंचवीस, सव्वीसला. आणि गुजरातमध्ये ज्यावेळेस अति पाऊस होतो त्यावेळेस नवसारी, डांग ह्या जिल्ह्यातनं जी समुद्र सपाटीपासून कमी उंचाच्या असलेल्या घळीतून नाशकातील उत्तर नाशकातील तालुक्यात पाऊस होतो, कळवण, सटाणा, मालेगाव, देवळा. आणि त्याच त्या त्याच दरम्यान कदाचित मालेगावमध्ये पाऊस होतो, मनमाडमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे.
बरं.
कारण पावसाची अतितीव्रता ही गुजरातमध्ये असणार आहे आणि टिकून ती होणार आहे.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आठ ते दहा दिवसामध्ये पाऊस होण्याचं कशाच्या बाकीतावर भारतीय हवामान खातं बोलतंय, तर ते महत्त्वाचं कारण, सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की जो monsoon चा फ्लो आहे, जो पश्चिमी वारे अरबी समुद्रावरून ते स्ट्रॉंग होणार आहे.
बरोबर.